हॅलो नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आणि आज मी माझं दुपारपासून रात्रीपर्यंतचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, म्हणजे दुपारी म्हणजे सगळे कामं आवरलेले असतात. मग आता आरूची बी स्कूल सुरू होणार आहे, तर त्यामुळे शेंगदाण्याचे लाडू बनवायचे होते. तर अशी ही गुळाची ढेप आहे जी की आईने दिलेली, ती फोडलीच नव्हती. मग आता चहा पण बनवायला गूळ लागतो, तर त्यासाठी पण खिसून ठेवायचा होता. तर जस्ट नुसतं चाकूनी प्रेस केलं तर ते पूर्ण निघत होता. त्यामुळे ह्यांना ते काम दिलेलं, कारण हे टी व्ही बघत बसलेले तारक मेहता का उलटा चष्मा कॉमेडियन सिरियल आहे, म्हणजे खूप छान वाटतं बघायला, पण फ्रेश वाटतं, एकदम हसून हसून पोट दुखतं, अशी छान अशी सिरियल बघत बघत सर्वजण बसलो होतो. तर मग मी ते गुळाची ढेप आणून दिली, ह्यांनी गूळ पूर्ण खिसून ठेवला. तोपर्यंत मी शेंगदाणे सकाळीच भाजून ठेवलेले आणि बाकीची सर्व कामं आवरली होती. मग दुपारच्या नंतर काही काम नसतं, मग वेळ शिल्लक राहतो. तर चला म्हटलं vlog पण होईल आणि मी शेंगदाण्याचे लाडू कशा पद्धतीने बनवते, म्हणजे साधी सोपी पद्धत आहे. शेंगदाणे भाजून घेतले होते आणि थोडंसं त्याचं जी साल आहे थोडीशी काढली होती, थोडीशी शेंगदाण्याची तशीच होती. मग आता अगोदर शेंगदाणे एकदम बारीक वाटून घेतले, तोपर्यंत यांनी गूळ खिसून ठेवलेला आणि ध्रुवचं मध्ये मध्ये वेगळंच काहीतरी चालू असतं. आता त्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये जो खिसलेला गूळ होता तो मिक्स करून घेते मी आणि थोडंसं मी एक्स्ट्राच गूळ टाकते, म्हणजे इतका तंतोतंत नाही टाकत, थोडासा जास्तच टाकते. आता ते सर्व मिक्स करून आणखीन एक वेळेस पूर्ण जे शेंगदाण्याचे लाडू बनवायचे आहेत तर ते एकदा मिक्सरला फिरवून घेते पूर्ण जे वाटण आहे ते. तर अशा पद्धतीने आता सर्व जे आहे गूळ मिक्स केलेलं श शेंगदाण्याचं कूट ते सर्व मिक्स करून घेतलं, मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं. आता डबल टी व्ही समोर आले आणि शेंगदाण्याचे लाडू वळून घेते. यांना तोपर्यंत गूळ पण खिसून ठेवायला सांगितला, कारण मला गुळांबा बनवायचा आहे तर त्यासाठी पण. तर या इकडे बघा शेंगदाण्याचं कूट, त्यानंतर गूळ, त्यानंतर जे लाडू बनवलेले आणि थोडंसं एक्स्ट्रा ठेवलेलं पोळ्या बनवण्यासाठी लाडू बांधून शिल्लक राहिलेलं. तर लाडू भरपूर झाले होते, रोज डब्याला पण द्यायला होतात आणि यांचा उपवास असतो शनिवारचा, ती मग खायला होतं. हे सर्व झाल्यानंतर आटपल्यानंतर आता हॉल साधारणतः चार साडेचार होत आलेले, हॉल, किचन, बेडरूम हे सर्व झाडू मारून घेतला. नाही नाही म्हटलं तर थोडी थोडी कवना धूळ पडतेच. आणि आरूची उद्यापासून शाळा सुरू होणार आहे, तर तिचे केस खूप लांबलेले, तर तिचे केस कट करायचे होते, कारण रोज रोज वेणी घालणं शक्य होत नाही. सकाळी शाळा असते आणि सकाळ सकाळी खूप धावपळ असते. एकदम शॉर्ट पण नाही करायचे होते, फक्त जुट्टू घालण्याएवढे ठेवायचे होते.
तर आम्ही आलो होतो आता यांच्या मामाच्या घरी. जे यांचे लहान मामा आहेत त्यांच्या या सुनबाई आहेत आरतीताई, तर त्यांचं पार्लर वगैरे पूर्ण झालेलं आहे. तर त्या कट वगैरे करतात, त्यामुळे आरूचा जो कट आहे फर्स्ट टाईम यांच्याकडेच स्ट्रेटच करायचे होते, जे दुसरा कट वगैरे कोणता करायचा नव्हता, तर त्यांनी खूप छान करून दिला. त्यानंतर बघितलं झुट्टा घालून तर आणखीन थोडेसे कट केले आणि त्यानंतर घरी आलो, एकदम मस्त कट केला.
दाखवा आरू कट. बघ झुट्टू कसला छान आलाय, मस्त केला आंटीने, आहे की नाही? आवडलं का नाही? आता उद्यापासून आरूची स्कूल सुरू आहे. वातावरण कसलं छान झालंय, पाऊस येते. हा ध्रुव कुठे गेला?
खेळायला
ध्रुव थांब बघू. ग्रीन ग्रास उगवून आलेला आहे, जंगली आपलं गावरान काय असलं गारू न काय बिया टाकता.
जंगली.
ध्रुव अहो कसं खेळायले. हा हा कुठे काठी, थंड हवा. कुठे गेला रे ध्रुव? हे का कसं खेळते हे का?
अरे नहीं, पत्थरों की बारिश हो रही है।
आरू हे हलायले अगं, ह्याला नको हे करू.
बिल्कुल नहीं, हमारी ईंटें गिरे है, हमारी ईंटें गिरी गिरी पण झाले
काय जा खेळ जा. कोठे आणायला गेलेत ना पप्पा? चल मी आवरते घरातलं.
मेरा प्यार
आता स्वयंपाकाचं बघायचं, इकडे तुला आभाळ आलं.
मेरा हो
आरू आपल्या चप्पल पलीकडे ठेव, पाऊस पाऊस येते बघ आता थोड्या वेळात येतेच.
आणि आता संध्याकाळ होत आलेली, सहा साडेसहा वाजून साडेसहा वाजून गेलेले. आणि त्यानंतर वरचे कपडे काढून आले, सुकलेले होते. आणि सध्या खूप म्हणजे खूप पाऊस सुरू आहे. आणि आता कपड्यांच्या घड्या करून झाल्या, बाकी काही दुसरं काम नव्हतं. मग गुळांबा पण करायचा होता. मी बाजारातून आंबे आणले होते आणि जेव्हा पप्पांनी आंबे दिले होते त्यावेळेस लक्षातच आलं नाही की गुळांबा करायचं. करेन करेन म्हणले पण करणं झालं नाही. पण मला बाजारात कैऱ्या दिसल्या, एक दोन लालसर निघाल्या, तर एक किलो आणले होते, तर मोजून आठ कैऱ्या बसलेल्या. तर त्या साल काढून चांगल्या खिसून घेतल्या आणि जे आंबट होतं त्यामुळे त्यातील सगळं पाणी काढून त्यामध्ये गूळ मिक्स करून चांगलं शिजवून घेतलं. तूप वगैरे काही टाकलं नाही, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि छान मस्त शिजवून गुळांबा तयार करून झाला. त्यानंतर जास्त कोणाला भूक नव्हती आणि सकाळच्या पण एक दोन चपात्या शिल्लक होत्या, भाजी होती. आणि आरू आरूला दोन दिवसापूर्वीच ताप आलेली, त्यामुळे आज तिने सांगितले की मम्मी खिचडी बनव, तर या इकडे खिचडी बनवली. त्यानंतर पापड तळ तळले नाही, भाजून घेतले. लोणचं हे बहिणीने घातलेलं, खूप छान झालं होतं लोणचं. ध्रुव आणि मी त्यानंतर सगळेजण आले, जेवण वगैरे केलं. आणि गुळंबा थंड झाल्यानंतर काचेच्या भरणीमध्ये मस्तपैकी ठेवून दिला. खूप छान झाला होता टेस्टी. आणि त्यानंतर जे भांडे होते ते रात्रीच घासून घेतले, कारण दुसऱ्या दिवशीच आरूची शाळा असते सकाळी, मग सकाळी उठून हे रात्रीचे भांडे घासायला खूप हे होतं, त्यामुळे रात्रीचेच जे भांडे असतात ते मी रात्रीच आवरून घेते. किचन ओटा एकदम क्लीन वगैरे करून, किचन ओटा साफ करून झालेला, फक्त भांडे राहिलेले. तर अशा पद्धतीने आजचं माझं दुपारपासून सं रात्रीपर्यंतचं जे रुटीन होतं ते मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. म्हणजे त्यामध्ये मी आज रिकाम्या वेळामध्ये म्हणजे कोणती कोणती कामे करते एक्स्ट्राचे ते पण दाखवलं आहे. तर अशा पद्धतीने माझं असं रुटीन असतं, नेहमीचंच असं नाही, थोडाफार बदल होतोच. तर या इकडे आता शाळा सुरू झाल्यानंतर तर आणखीन वेगळंच रुटीन असेल. तर या इकडे बघा सगळं किचन ओटा क्लीन करून झाला, पाणी होतं ते पुसून घेतलं, खालती पण थोडीशी टिपके उडालेले पाण्याचे ते पण पुसून घेतले. साधारणतः नऊ साडेनऊ झाले होते. तर अशा पद्धतीने माझं रुटीन होतं आजचं दुपारपासून रात्रीपर्यंतचं. तर आता आरूने अंथरूण वगैरे करून ठेवलेलं आणि उद्या सकाळी शाळा आहे त्यामुळे सर्वजण लवकर झोपणार, म्हणजे कसं सकाळी लवकर उठायला लागतं आता शाळा सुरू झाल्यानंतर. तर चला या नोटवरच आजचा vlog इथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.